ठाणे शहर पोलीस दल अधिकाधिक जनताभिमुख करण्याच्या उद्देशाने व पोलिसांच्या विविध सेवा, उपक्रम जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याच्या दृष्टीने ठाणे शहर पोलिसांचे अधिकृत ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम व व्हॉट्सॲप चॅनल इत्यादी सोशल मीडियाद्वारे प्रभावीपणे वापर सुरू आहे. ठाणे आयुक्तालयाकडून मोबाईल क्रमांक seven zero three nine four five double five double five या क्रमांकाची निर्भय ठाणे व्हॉट्सॲप चॅटबोट सेवा नागरिकांसाठी आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पोलीस सहआयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आलेली आहे. या व्हॉट्सॲप चॅटच्या माध्यमातून नागरिकांना ऑनलाईन तक्रार, आपत्कालीन संपर्क क्रमांक, ई चलन पेमेंट, सायबर गुन्हा, हरवलेली अथवा सापडलेली वस्तू, भाडेकरू नोंदणी, जवळचे स्थानिक पोलीस ठाणे, लाईव्ह ट्रॅफिक अपडेट्स, भारतीय नागरिक संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम यांच्या कलमाची माहिती, अभिप्राय द्या, आपले सरकार सेवा अशा विविध सेवा प्राप्त होणार आहेत. ठाणे पोलिसांचे सदैव सेवेत सदैव तत्पर व या निर्धारानुसार नागरिकांना सेवा देण्याबाबत ठाणे पोलीस आयुक्तालय कटिबद्ध आहे. नागरिकांनी या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे ठाणे पोलीस आयुक्तालयाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.